नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला सोयाबीनची दुसरी फवारणी करायची आहे. याबद्दल मी सर आपल्याला पहिली फवारणी झालेली आहे, तुम्ही माझं पीक बघितलं असाल सोयाबीनचं. तर आपल्याला सोयाबीनला आता दुसरी फवारणी करायची. याला एकदम फुल आलेले आहेत, व्यवस्थित आलेत. त्यामध्ये मी तुम्हाला औषधं सांगतो. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असाल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर देखील करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर देखील करा. तर आपल्याला पहिल्यांदा सुरू आपल्याला कोरोमिल म्हणजेच कोरॅजेन असणारं औषध ह्या ठिकाणी आपल्याला फवारणी करायची. त्यानंतर एक बुरशीनाशक घ्यायचे तुम्हाला, चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक जे जेणेकरून ते साप असलं पाहिजे, म्हणजे साप असलं पाहिजे म्हणजे कार्बॅन्जिम आणि मँकोझेब कंटेन असणारं चांगल्या कंपनीचं तुम्ही यू पी एल कंपनीचं साप येतं आहे, तसं काही कंपनीचं वंडर प्लस येतं आहे, त्या फवारणी तुम्ही करू शकता. आणि ह्या ठिकाणी आपल्याला दुसरं औषध जे घ्यायचे ते घ्यायचे आपल्याला टाटा बहार. फुल अवस्थेमध्ये शंभर टक्के तुम्ही टाटा बहार याची फवारणी करा, त्याचे तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट येतील. हे ह्या अवस्थेत फूल देखील किती मस्त आहे, त्याला चट्टे फुलं तुम्ही ह्या ठिकाणी फुलं देखील बघू शकता. पूर्ण झाडाला फूल आहे, ह्या करायचं त्याकडला एवढी आपली शेंडे लागवड झालेली आहे. याच्यानंतर फाटा एवढा फुटलेला आहे, किती संख्या आहे या फाट्याची. पूर्ण तुम्हाला जे झाड सोयाबीनचं हाईट असणं हे महत्त्वाचं नाही, जेवढे फाटे फुटतील तेवढी फुलाची संख्या जास्त वाढेल. ह्यासाठी आपण तुम्हाला वेळोवेळ त्याची औषधं सांगत राहीन. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर शहाऐंशी अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर ब्याऐंशी झिरो सहा हा माझा नंबर आहे. शकता माझं सोयाबीन अशा पद्धतीनं आहे, एकदम मस्त सोयाबीन आहे, एकदम दाट वाट बी नाही. ह्याच्यावर आपण स्वतः ट्रीटमेंट दिलेली आहे. हे माझं एवढं ढाळा केलेला आहे, एकदम मस्त झालेलं आहे. धन्यवाद.